नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावर नुकतीच एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे, ती म्हणजे स्टार प्रवाहवरील नशीबवान. या मालिकेत अभिनेता आदिनाथ कोठारे पुन्हा एकदा छोट्या पडद्यावरून प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या मालिकेचा पहिला भाग 15 सप्टेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. तर मालिकेचा पहिला एपिसोड प्रेक्षकांना कसा वाटला यावर नेटकऱ्यांनी आपल्या कमेंट केल्या आहेत. नेटकऱ्यांनी कमेंट करत मालिकेच्या पहिल्या भागाबद्दल सांगितलं आहे. एकाने लिहिलं, पहिला भाग खूप छान होता, पण पहिला भाग पाहिल्यावर ठरलं तर मग पाहतोय असं वाटतं. मालिकेची कथा जवळपास सारखीच आहे. दुसऱ्याने लिहिलं, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील घर आहे ना हे अधिराज राहत होता ते घर आहे. आणखी एकाने लिहिलं, छान वाटला, सुरुवात ठरलं तर मगची कॉपी वाटली, पण स्टोरी इंटरेस्टिंग असेल असं वाटतंय. दुसऱ्याने लिहिलं, खूप छान वाटलं, सुरुवात तर चांगली झाली, पण ठरलं तर मग या मालिकेसारखं बोरिंग करू नका. आणखी एकाने लिहिलं, ठरलं तर मगच्या तन्वीच्या पायावर खूण आहे आणि हिच्या कानामागे. एकूणच ही मालिका देखील प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. मात्र पुढे इतर मालिकांसारखं रटाळ कथानक करू नका असं प्रेक्षकांनी म्हटलं आहे. तर काहींनी ही मालिका ठरलं तर मग मालिकेची कॉपी आहे असं देखील म्हटलं आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.